गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज संडे आहे तरी पण शाळा आहे बघा सकाळची. सकाळी 7:30 ते 11:30 शाळा आहे. आताच बघा समोरला सोडून आली शाळेत, समोरला शाळेत सोडून आली. प्रणवी खाते बिस्किट <laughs> है ना प्रणवी बिस्किट खाते है ना. नदीला पाणी आहे बघा इथं, हे बघा ह्या साईडला नदीला पाणी आहे. मग मित्रांनो तुमचं झालं का चहा पाणी नक्कीच सांगा कमेंट करून, आणि प्लीज लाईव्ह लाईक सॉरी चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी. आता परत 11:30 सुटेल शाळा, परत 11:30 आणायला जायचं शाळेत. 2 दिवस पाऊस नाही पण आज पाऊस आहे बघा. रात्री तर लय पाऊस होता, आता कमी आहे. शुक्रवारी सुट्टी दिली होती ना, ती सुट्टी भरून काढायला लागलेत. थोडंफार कंटाळतात पोरं, संडे आहे म्हणते त्या दिवशी उठवायला, कारण की त्यांचं सुट्टीचं मेन हक्काची सुट्टी असते त्यांची. तर उठायला त्रास म्हणजे लय कंटाळतात, हक्काची सुट्टी घेतात. चला होता आज काय क्लास नाही. हो पिल्लू चालते का खाली उतरते का जरा वेळ? थांब थांब थांब. Thank you. हे बघा हे कशी पळते बघा, हे बघा हे बघा कशी पळते, बघितलं का रस्त्याने. एका हातात बिस्किट आहे का इकडे बघा गुरं चरतायत जनावर आहेत. अम्मा चल ये बा, चला. पाऊस नाही म्हणून पिल्लूला चालवत चालवत घेऊन चालले. थोडा वेळ तरी हात दुखायचे कमी ना, मग पिल्लू जरा थोडा वेळ चालली ना तरी बरं वाटतंय. चला मित्रांनो तुमचं झालं का चहा पाणी नक्कीच सांगा कमेंट करून. आता जायचं, आता घरची कामं सगळी आवरायची आणि मग परत रुटीन चालूच. चला बाय बाय, भेटू परत. अय्यो शेणामध्ये पाय हे झालं बघा, शेण होतं बघा खाली, शेण पण नाही बघितलं मी. हे बघा सगळं शेणामध्ये चप्पल भरली माझी. दे अगं दे की माकड आहे कुत्रे.
तुझ्या हातातलं घ्यायला आले तो माकड आहे झाडावरती. पिलूच्या हातातलं बघते घ्यायला. माकड आलाय झाडावर बाबा. हिला उचलून घेतली पिलूला पटकन. त्या झाडावर माकड आहे बघा, इथे तुम्ही माकड आहेत झाडावर. पिलूच्या हातात बिस्किट बघितलं तर लगेच आलं पळत पळत, आहे की नाही? मी म्हणलं कोण वडतंय झाड हळूहळू, बघ ते वाटलं मांजर आहे का काय, बघते ते माकड आहे. मग पिलूला पटकन उचलून घेतलं हातात, बिस्किट पण फेकून दिला आणि पिलूला उचलून घेतली बघा वरती. तिला म्हटलं बिस्किट फेक आणि चल बाय पटकन, आहे की नाही पिलू? चला बाय बाय, भेटू परत नंतर आपण.